नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Nawab Malik यांनी पुन्हा एकदा एनसीबीवर निशाणा साधलाय. फ्लेचर पटेल कोण आहेत अशी विचारणा Nawab Malik यांनी केली आहे. पंच म्हणून फ्लेचर पटेल यांनाच का घेतलं जात आहे असा सवाल विचारत त्यांनी खुलासा करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या सर्व आरोपांना फ्लेचर पटेल यांनी सुद्धा उत्तर दिलंय. आम्ही एनसीबीचे योद्धे आहोत, त्याची पटेलांना मिरची झोंबते का असा पलटवार पटेलांनी केलाय. विनाकारण कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊ नका, अधिकाऱ्यांना काम करण्यासाठी तुमच्या परवानगीची गरज नसल्याचा टोलाही पटेलांनी लगावलाय. तुम्ही ड्रग्ज विरोधातील मोहिमेत असाल तर आमच्या सोबत या असंही पटेल म्हणाले.
Nawab Malik यांनी असा एक आरोप केलेला आहे की तीन प्रकरणांमध्ये तुम्ही पंच आहात, कुठेतरी समीर वानखेडेंचे तुम्ही निकटवर्ती आहात आणि सगळी प्रकरणं जी आहेत ही बनवली जात आहेत, फर्जी आहेत आणि त्या माध्यमातून लोकांना अडकवलं जात आहे असा त्यांनी आरोप केलेला आहे.
कोण Nawab Malik? मला का विचारतायत? ज्यांचं डिपार्टमेंट आहे त्यांना विचारावं. आणि Nawab Malik त्या डिपार्टमेंटचे हेड आहेत का? I S officer आहेत, I R S आहेत. त्यांनी त्यांच्या जो मंत्रिपद भेटले त्याच्यात काय काम केले ते दाखवावं. एन सी बीच्या पाठी लागण्याचं कारण काय? हे पूर्ण देशाला कळून चुकलंय. हे आता एक कार्टून चॅनल टाईप्स झालेलं आहे की लोक समाचार बघतायत, यांचे स्टेटमेंट्स बघतायत. मी एक माजी सैनिक आहे. मी माझ्या देशाला मी माझ्या आयुष्याचे सतरा वर्ष दिलेत आणि मला कोणाच्या बोलण्याने किंवा कोणाच्या सांगण्याने माझ्या देशासाठी काय चांगलं काम करायचं, काय नाही घ्यायचं, कुठल्या कुठे जायचं, नवाब मलिकांनी तरी नाही सांगू.
ट्विटरवरती त्यांनी एक फोटो पोस्ट केलेला आहे आणि त्या फोटोमध्ये असा उल्लेख केला की ही लेडी डॉन कोण आहे आणि त्यांच्यासोबत तुमचा फोटो आहे, ही लेडी डॉन डॉन नेमकी कोण आहे?
Nawab Malik जी आमचे जे आहेत यांनी एक लेडीचा पोस्ट फोटो केलेला आहे. मला लाज वाटते की तुम्ही कुठल्या महिलावरती असा प्रश्न चिन्ह उचलताय. एका महिलाचा जर कुठे फोटो न्यूजमध्ये दाखवत असताना पण if I am not wrong to this all press people standing here, त्याच्यावरती ब्लर केला जातो. त्यांनी हा पोस्टर उचलताना त्यांना का नाही कोण प्रश्न विचारत की या महिलाचं नाव तुम्ही उचलताय, ते उद्या एक महिला आहेत, त्या क्रिमिनल लॉयर आहेत. दुसरी गोष्ट, त्यांचा खूप काही कार्य आहे समाजासाठी. कोविड पिरियडमध्ये त्यांनी हजारो लोकांना राशन वाटलं, कपडे वाटले, लहान मुलांसाठी काम करतात, महिलांसाठी काम करतात. त्यांचा एन जी ओ चांगल्या कामासाठी तुम्ही करणाऱ्या व्यक्तींना अशी नाव खराब करायची काम चालू आहे, हे खूप लाजनीय आहे. दुसरी गोष्ट जे तुम्ही विचारताय कोण आहेत, मी समीर वानखेडे साहेबांची त्या थोरल्या बहीण आहेत, ॲडव्होकेट यास्मिन वानखेडे आहेत त्या. खूप आदर करतो मी त्यांचा आणि माझे आई वडील वारल्यानंतर लहानपणी त्यांचा खूप मौल्यवान वाटा आहे माझ्या जीवनात. मला चांगलं मार्ग दाखवण्यात, मला चांगलं आयुष्य दाखवण्यात, मला आर्मीत भरतीसाठी प्रवृत्त करण्यात त्यांच्या फॅमिलीचा मोठा वाटा आहे.
शेवटचा प्रश्न, नवाब मलिकांनी असं म्हटलेलं आहे की समीर वानखेडे, तुम्ही आणि त्यांच्या बहीण हे मिळून फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक दहशत माजवत आहेत, या आरोपाकडे कसं बघताय?
युनिफॉर्मवाल्याचा दहशत हा असलाच पाहिजे. मग तो गुन्हेगार असो, ड्रग ॲडिक्ट असो, टेररिस्ट असो, जोपर्यंत तुम्ही हा दहशत शब्द जो वापरला हा असला पाहिजे. बट याचा वापर तुम्ही जो केला आहे फिल्म इंडस्ट्रीमध्ये, मी तो कुठल्याच फिल्म इंडस्ट्रीवाल्याला ओळखत नाही. कोणी मला सांगावं की बाबा एक तरी फिल्म इंडस्ट्रीवाला माझ्याबरोबर फोटो आहे. मी एक भारताचा आम नागरिक आहे आणि एक माजी सैनिक आहे. मला माझं कर्तव्य मला पालन करण्यासाठी नवाब मालिकची परमिशन लागत नाही.
धन्यवाद न्यूज एटीनशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह विशाल पाटील, news eighteen Lokmat, Mumbai.
याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen lokmat.